आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. राजकीय पक्ष एक, या पक्षाकडून लढवली जाणारी निवडणूक सुद्धा एक. या एकाच निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेणारे या एकाच पक्षाचे जिल्हाप्रमुख मात्र दोन. मंगळवारी या दोन्ही जिल्हा प्रमुखांनी आपापल्या कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आणि या एकाच पक्षातील दोन प्रमुखांच्या दोन तरा सोलापूरकरांना पाहण्यास मिळाल्या. एकीऐवजी बेकीचं दर्शन झाले. सध्या सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीसाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून इच्छुकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम मंगळवारी सकाळी सुरू झाला. हा कार्यक्रम एका जागी नव्हे तर दोन जागी सुरू झाला. एकीकडे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी त्यांच्या कार्यालयात तर दुसरीकडे दुसरे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी महिला संघटक अस्मिता गायकवाड यांच्या कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. दासरी यांच्यासोबत ठाकरे गटातील त्यांचे समर्थक उपस्थित होते. दुसरीकडे संतोष पाटील यांच्या समवेत अस्मिता गायकवाड, समन्वयक पुरुषोत्तम बर्डे उपस्थित होते. बर्डे आणि दासरे यांच्यातील अंतर्गत वाद संपूर्ण शहराला माहिती आहे. याच वादातून ठाकरे गटाच्या शिवसेनेतील इच्छुकांच्या मुलाखतीचे दोन कार्यक्रम दोन वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्याचं पाहण्यास मिळाले. यामध्ये पहिल्यांदा एका ठिकाणी मुलाखत दिल्यानंतर त्याच इच्छुकांनी पुन्हा दुसऱ्या ठिकाणी जाऊन मुलाखती दिल्याचंही पाहण्यास मिळालं. पक्षांतर्गत वाद या मुलाखतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा उफाळून आला असून उद्धव ठाकरे गटातील दोन नेत्यांच्या दोन तरा सोलापूरकरांना पाहण्यास मिळाल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.